कोणत्याही क्रीम, वॅक्स किंवा रेझरचा वापर न करता घरातील काही वस्तूंचा वापर करून नको असलेले केस काढून टाका या घरगुती उपायाने आणि त्यासोबतच तुम्हाला अजिबात यामध्ये त्रासही होणार नाही, खूप छान रिझल्ट मिळेल. चला तर यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे ते बघूयात. यामुळे ना त्रास होत नाही, स्किन खराब होत नाही, उलट आपल्याला इन्स्टंट ग्लो मिळतो, टॅनिंग निघून जाते. खूप छान हा घरगुती उपाय आहे. तर बघा, यासाठी आपल्याला एक छोटं भांडं घ्यायचं आहे. इथे मी एक छोटी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये मी टाकलेला आहे 2 चमचे गूळ. तुम्ही गुळाऐवजी साखरेचा वापर करू शकता. त्यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचे आहे चिमूटभर हळद आणि थोडंसं लिंबू. आता लिंबू इथे 2 छोटे चमचे मी टाकणार आहे लिंबाचा रस. आणि इथे बघा, आता आपण गूळ जे वापरला आहे ना, क्वांटिटी कमी जास्त तुम्हाला करता येईल, तुमच्यानुसार तुम्हाला बनवता येईल. आणि त्यासोबतच जसं मी मला साखर वापरत असाल तर साखर देखील 2 चमचे घ्यायची आणि जास्त बनवायचं असेल तर जास्त सगळ्या गोष्टींचं प्रमाण वाढवून तुम्हाला घ्यावं लागेल. आता यानंतर बघा, इथे मी घेणार आहे जसं लिंबाचा रस 2 चमचे. लिंबू आपल्याला नक्की वापरायचा आहे, अजिबात स्किप करू नका, कारण की आपण यामध्ये ना कोणतंही असं म्हणजे केमिकल वापरत नाही, त्यामुळे घरगुतीच काही वस्तू आहेत जी की आपल्याला इथे याचा रिझल्ट देणार आहे, त्यामुळे यामध्ये या गोष्टी अजिबात स्किप करू नका. यानंतर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे दूध. दूध बघा, इथे मी तापलेलंच दूध घेतलेलं आहे, कच्चं असेल तर कच्चं घेऊ शकता. साधारण इथे आपल्याला 2 चमचे दूध टाकायचं आहे. थोडं थोडं करून मी 2 चमचे दूध इथे वापरलेलं आहे. आता बघा, याला आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आता इथे मी गूळ जे आहे ना ते पावडर वापरलेलं आहे गुळाचं. गुळाचा खडा असेल ना तर काय करायचं, थोडंसं तोडून यामध्ये टाकायचं आणि त्यानंतर इथे आपल्याला गॅसवरती हे ठेवायचं आहे. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, जेणेकरून माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला मला ते कळेल. तर आता बघू शकता, मी अगदी लो गॅसवरती याला ठेवलेला आहे. आणि जर गुळाचे असे मोठे खडे असतील ना, थोडंसं चमच्याच्या मदतीने तोडा, कारण की काय होतं, इथे जर गूळ फोडला नाही तर तो विरघळायला, यामध्ये वितळायला वेळ लागतो आणि त्यामध्ये आपला जे बाकी प्रोसेस आहे ना त्यामध्ये उशीर होऊ शकतो आणि गडबड होऊ शकते. त्यामुळे इथे आपल्याला जो गूळ आहे थोडासा बारीक करून घ्यायचा आहे आणि साखर असेल तर काहीच हरकत नाही. त्यानंतर बघा, आता व्यवस्थित मी याला असं मिक्स करून घेतलेलं आहे चांगलंच. यामध्ये 1-2 थोडे मोठे खडे होते, त्याला मी फोडून घेतलं आणि गूळ यामध्ये असा पूर्णपणे विरघळत आहे. आणि त्यानंतर गॅस असा मीडियमच ठेवलेला आहे मी लो, आणि आपण त्यावरतीच याला असं शिजवून घेणार आहोत. आता एक उकळी यामध्ये आलेली आहे, अजून एक उकळी यामध्ये आपल्याला येऊ द्यायची आहे. आणि त्यानंतर आपण थोडं यामध्ये टाकणार आहोत पीठ. पीठ बघा, इथे मी बेसन पीठ वापरलेलं आहे. तुम्ही बेसन पीठाऐवजी गव्हाचं पीठ वापरायचं असेल तर वापरू शकता, पण या दोन्हीपैकीच एखादं पीठ वापरा. गव्हाचं पीठही चिकट असतं, बेसन पीठही असतं, त्यामुळे या दोन्हीपैकीच आपल्याला वापरायचं आहे. आणि आता आपण किती हे दूध वापरलं आहे, किती गूळ वापरला आहे, त्यानुसार यामध्ये पीठ बसतं. तर पीठ कमी जास्त बसू शकतं, पण असं नाही की आपल्याला आता बघू शकता खूप जास्त घट्ट मी याला केलेलं नाही किंवा खूप जास्त पातळ नाही, आपल्याला हे योग्य बनवायचं आहे. म्हणजे काय, जास्त तुम्ही लूज ठेवलं तर ते वर्क करणार नाही किंवा जास्त घट्ट झालं तरी ते काम करणार नाही. त्यामुळे काय करायचं, याला थोडं थोडं करत पीठ टाकत जायचं. आता बघा अगोदर मी थोडंसं पीठ टाकलं आणि आता अजून थोडंसं टाकलं, कारण की थोडं पातळ वाटत होतं. आता हे जर खूप जास्त असं घट्ट झालं पीठ टाकून टाकून तर त्यानंतर तुम्हाला ना थोडं परत हे गरम करून यामध्ये दूध टाकावं लागेल. त्यामुळे हळू अगोदरच जर टाकलं तर योग्य हे तयार होतं. आणि अजून हे थोडंसं पातळ वाटत आहे, त्यामुळे मी अगदी अर्धा चमचाभर यामध्ये पीठ टाकलेलं आहे आणि एवढं पुरेसं होईल. आपण याला चांगलं मिक्स करून घेऊयात. आणि बघू शकता आपण जसं एखादा फेस पॅक बनवतो ना, जास्त घट्ट नसतो जास्त पातळ नसतो, तसंच मी याला बनवलेलं आहे, जेणेकरून व्यवस्थित हे आपल्याला लावता येईल. आणि यामध्ये कसं गूळ आपण पूर्ण यामध्ये असा चांगला गरम केलेला आहे ना, त्यामुळे पूर्ण तो नंतर थोडा घट्ट व्हायला सुरुवात होते. जसं जसं थोडा थंड व्हायला लागतो तसं एक प्रकारे तुम्ही याला घरगुती वॅक्स म्हणू शकता, कारण की ना आपण हे वॅक्ससारखंच काम करतं, चांगले व्यवस्थित नको असलेले केस निघून जातात, पण यामध्ये आपल्याला त्रास होत नाही. वॅक्समध्ये कसं त्रास होतो. आता त्यानंतर बघा याला मी चांगलं मिक्स केलं, थोडं थंड देखील हे होत आहे, कारण की त्वचेवरती लावायचं आहे, जेवढं सहन होईल तेवढंच गरम असायला हवं. आणि त्यामध्ये मी थोडंसं टाकलेलं आहे कोकोनट ऑइल. यामध्ये आपल्याला 4-5 थेंब का होईना कोकोनट ऑइलचा नक्की वापर करायचा आहे, कारण की ते आपल्या स्किनला नरिश करतं, मॉइश्चराईज करतं. कोकोनट ऑइल टाकून चांगलं मिक्स केल्यानंतर आपल्याला एका वाटीमध्ये याला काढायचं आहे. आणि हो, हे बनवत असताना स्वच्छतेची देखील नक्की काळजी घ्या, कारण की आपण याला त्वचेवरती लावणार आहोत आणि बऱ्याच जणांची स्किन सेन्सिटिव्ह असते, तर त्यांना यामध्ये आपण असं काही वेगळं वापरलेलं नाही जेणेकरून त्वचेला नुकसान होईल. पण तरीही तुम्ही थोडंसं अगदी तुमच्या त्वचेवरती थोडं लावून बघा, 2 मिनिट थांबा आणि त्यानंतर नंतर लावा. पण तसं काही होत नाही, कारण की मी भरपूर वेळाचा वापर करते. आणि त्यासोबतच जास्त करून तर बघा आपल्या चेहऱ्यावरनं छोटे छोटे केस असतात आणि अप्पर लिप्स म्हणा किंवा गालावरती, फोरहेडवरती, तर ते काढण्यासाठी बरेच जण थ्रेडचा वापर करतात, जे की खूप जास्त पेनफुल असतं, त्रास होतो आणि परत ते केस जाड मोठे येतात की काय याची देखील भीती असते. या भीतीनं तर भरपूर जण काढत देखील नाहीत, पण त्यांच्यासाठी हा उपाय खूप कामी येऊ शकतो, कारण की अगदी छोटे छोटे केस व्यवस्थित त्रास न होता निघून जातात आणि परत जरी ते केस आले ना तरी पहिले जसे होते तसेच येतात, खूप जाड मोठे येत नाहीत आणि ग्रोथ देखील खूप कमी होते. आणि याला कसं वापरायचं सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता मी याला थोडंसं जसं आपल्याला थोडं गरम ठेवलेलं आहे, म्हणजे त्वचेला जेवढं सहन होईल तेवढंच गरम ठेवलेलं आहे, बाकी थंड जरी झालं तरी काहीच हरकत नाही लावत लावत. आणि आता बघू शकता अशा प्रकारे मी लावत आहे. बाकी तुम्हाला जर पूर्ण फेसवरती लावायचं असेल तर अगदी तुम्ही लावू शकता फेस पॅकसारखं, कारण की मीही कधी कधी फेस पॅकसारखं याला लावते. टॅनिंग जी असते ना पूर्ण निघून जाते आणि यामध्ये आपण अगदी नॅचरल इंग्रेडियंट टाकलेले आहेत, त्यामुळे आपल्याला खूप छान एक ग्लोईंग त्वचेसाठी देखील याची मदत होते. तर बघू शकता अशा प्रकारे मी लावलेला आहे. लावून 5 मिनिट आपल्याला ठेवायचं आहे, कारण की ना थोडंसं अजून यामध्ये चिकटसरपणा आपल्याला हवा आहे, त्यामुळे याला थोडंसं आपल्याला सुकल्यासारखं करायचं आहे. 2 मिनिट ठेवायचं किंवा त्यापेक्षा जास्त कमी वेळ लागू शकतो तुमच्या इथल्या वातावरणानुसार. आणि अशा प्रकारे हात लावून बघायचं. बोट लावल्यानंतर आपली त्वचा अशी थोडी ओढल्या जात असेल तर समजून जायचं की हे अगदी परफेक्ट आहे आपल्याला नको असलेले केस काढण्यासाठी. तर बघा आता काय करायचं, आपल्याला लावून 5 मिनिट झालेले आहेत. त्यानंतर अशा प्रकारे सर्क्युलर मोशनमध्ये आपल्याला याला फिरवायचं आहे. अगदी बोटाच्या मदतीने, खूप जास्त दाबून चोळून असं करायचं नाही, हळूवारपणे आपण याला असं करणार आहोत. अगदी 2-3 वेळा आपल्याला ज्या एरियावरती आपण हे लावलेलं आहे किंवा ज्या एरियाचे आपल्याला नको असलेले केस काढायचे आहेत त्या एरियावरती आपल्याला सर्क्युलर मोशनमध्ये 3-4 वेळा अशा प्रकारे बोटं फिरवून घ्यायची आहेत आणि चिकटसरपणा आपल्याला नक्कीच यामध्ये जाणवतो. त्यानंतर बघा आपल्याला 2-3 वेळा हे केल्यानंतर अशा प्रकारे फिंगर्सच्या मदतीने, बोटाच्या मदतीने आपल्याला नको असलेले केस काढण्यासाठी ही प्रोसेस करायची आहे. अगोदर सर्क्युलर मोशनमध्ये नक्की करा, कारण की या स्टेप आहेत एक केस काढण्यासाठी. आणि त्यानंतर अशा प्रकारे बोट ठेवायचे, टॅप टॅप करत आपल्याला या पूर्ण एरियावरती याला फिरवायचं आहे. खूप छान त्रास न होता अगदी आपल्याला कळतही नाही आणि नको असलेले केस निघून जातात. तुम्ही जर पूर्ण आता फेस नंतर वॉश केला ना, तुमच्या लक्षात येईल अगोदर आणि नंतरमध्ये फरक. हातापायावरील केस खूप जाड मोठे असतात, त्यामुळे त्या ठिकाणी याला लावल्यानंतर थोडा वेळ लागू शकतो, पण फेसवरती ना एवढे छोटे छोटे बारीक केस असतात ना की ते सहज आपल्या या प्रोसेसमुळे निघून जातात आणि खूप छान रिझल्ट मिळतो. एकदा नक्की करून बघा. त्यानंतर बघा आता फिंगर्सच्या मदतीने काही सेकंद आपल्याला फक्त ते करायचं आहे आणि त्यानंतर एखाद्या कपड्याने, ओल्या कपड्याने किंवा टिश्यू पेपरने आपल्याला पूर्ण हा एरिया जो आहे त्यावरती असा लावलेला जो आपण पॅक आहे तो क्लीन करून घ्यायचा आहे. थोडंसं असं हळूवारपणे एक ओढून काढल्यासारखं हे करायचं, म्हणजे एखादा जर केस राहिलेला असेल तर तो देखील पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर आपल्याला फेस पूर्ण पाण्याने वॉश करायचा आहे आणि फेस क्लीन केल्यानंतर एखादं मॉइश्चरायझर लोशन नक्की आपल्याला लावायचं आहे. आणि त्यासोबतच बघा खूप छान तुम्हाला रिझल्ट मिळेल, एकदा ट्राय करून बघा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त मित्रपरिवारासोबत शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.